ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
सातारची चवदार ओळख राजपुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
गणेशोत्सव मंडळाची केसरकर पेठेतल्या मिरवणूक निघालेली आहे. अतिशय शांततेच्या मार्गानं आमच्याकडं महिला वर्ग जो आहे तो प्रत्येक वेळेला सहभागी होतो, त्याच पद्धतीने या वेळेला झालेला आहे. कार्यकर्ते महिलांना संधी देतात, गणेशोत्सवात देतात, नवरात्रोत्सवात तर पूर्णपणे मंडळच त्यांच्या ताब्यात असते. अगदी धार्मिक पद्धतीनं म्हणजे जे वाद्य जे आहे ते जुन्या पद्धतीचं पारंपरिक वाद्य आहे. शासनाच्या सर्व नियम निकषानुसार धार्मिकता जेवढी वाढवता येईल त्या पद्धतीनं वाढवण्याचं काम मंडळाच्या माध्यमातून केलं जातंय. हीच खरं तर थीम प्रत्येकानं राबवली पाहिजे. गणेशोत्सव मोठा झाला पाहिजे, पण गणेशोत्सवातली धार्मिकता वाढली पाहिजे. डीजे लावून त्याच्यानंतर लेसर शो करून लोकांना अडचणीत आणण्याचं काम किंवा लोकांची डोकं फिरवण्याचं काम, पोरांची डोकं फिरवण्याची काम मंडळांनी करू नयेत. आणि धार्मिकता जर वाढली, यातून चार पैसे वाढले तर निश्चितपणानं ते पुढच्या भविष्यातल्या एखाद्या होतकरू आहे व गरीब आहे त्या विद्यार्थ्याला मदत करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा मंडळाच्या माध्यमातून व्हावं.
आपल्या मंडळामध्ये एवढे तरुण युवक आहेत, त्यांची मनधरणी कशी केली तुम्ही डॉल्बी मुक्त करण्यासाठी?
आत्ता सुद्धा एक 10 मिनिटापूर्वी अशाच पद्धतीनं आमची पोरं डीजे लावायचं म्हणत होते, त्यांना समजवून सांगितलं की ही तुम्ही आज तरुण आहात, एखादा गुन्हा दाखल झाला तर तुमचं एक दिवसाचा गणपती होतो पण पूर्णपणे आयुष्य बर्बाद होतं. पोलीस यंत्रणा सर्वोच्च न्यायालयाच्या पुढे जाऊ शकत नाही. गणेशोत्सवानंतर निश्चितपणानं गणेशोत्सव मंडळांच्यावर गुन्हे दाखल होतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळं पण आमची जी मुलं आहेत ती सर्व अध्यक्षांच्या म्हणजे आमचे जाधव आहेत त्याच्या फक्त त्याच्या इशाऱ्यावर चालतात, त्याच्यामुळे कुणालाही अडचण येत नाही. सर्व लोक सर्व बरोबर घेऊन जाण्याचं काम आमचा गणेश जाधव करतो, त्याच्यामुळं कोणी त्याच्या विरोधात त्याला विरोध करत नाही. सर्व जी ज्येष्ठ मंडळी आहेत ती सुद्धा सामोपचारानं कशा पद्धतीनं मंडळ पुढे जाईल अशा पद्धतीचं आमची या मंडळाची वाटचाल सुरू आहे.
डॉल्बी
छानच वाटतंय.
डॉल्बी नसल्यामुळे छान वाटते खूप.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
Dolby नसल्यामुळं फार चांगलं झालेलं आहे.
इतरांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून डॉल्बी लावायचं नाही असा आम्ही सर्वांनी मिळून ठरवले आणि आम्ही शेवटपर्यंत त्या निर्णयावर ठाम राहिलो आणि इथून पुढेही आम्ही प्रयत्न करू की पारंपरिक पद्धतीने आणि आपली संस्कृती जितकी जपता येईल त्याचा प्रयत्न आम्ही पूर्णपणे करू आणि आमच्यापासून एक संदेश बाकीच्या मंडळांना मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.
एवढं ठाम राहणार आहे.
आणि गणपती उत्सव आनंदात आणि सांस्कृतिक पद्धतीने साजरा करावा.
पारंपरिक वाद्य जे आहे ना, त्यांना पण एक उदरनिर्वाहाचं साधन निर्माण होत आहे आणि त्यांना सुद्धा त्यांच्या एक आपली संस्कृती आहे, पारंपरिक वाद्यामुळे त्यांना सुद्धा एक उदरनिर्वाहाचं साधन निर्माण होत आहे.
पारंपरिक वाद्याने सुरुवात व्हावी आणि निरोप पण व्हावा त्याचा.
आणि एक आमच्या मंडळातर्फे एक सार्वत्रिक म्हणजे हा एक विचारधारा मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि याच्यावरच आम्ही कायमस्वरूपी ठाम राहणार आहे.
त्या लोकांना पण प्रयत्न केलेला आहे.
आणि आमच्या ह्याच्यामध्ये मुलांपासून अगदी वयस्कर लोकांपर्यंतचा पूर्णपणे अतिशय सुंदर सहभाग आहे. आमचा गणेश उत्सव असेल किंवा नवरात्र उत्सव असेल, हा आता त्यांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हा आता सर्वजणांना आपली मते मांडण्याचा अधिकार आहे, तर त्यांनीच ठरवावी ज्यांनी सिस्टीम लावायची ज्यांची इच्छा आहे तो त्यांचा निर्णय असेल.
खरं आहे.
आम्हाला हा योग्य वाटला सिस्टीम नाही लावायचा, त्याच्यावर आम्ही ठाम राहिलो, तो त्यांचा.
नाही, मताची टक्केवारी जपण्यासाठी तुम्ही बाकीच्यांना याच्यात हे करू नका, ओढू नका.
ओढू नका.
आणि सगळ्यांच्या मनापासून ही अपेक्षा होती. आज वयस्कर लोकांना कलेक्टरांना निवेदन द्यायची वेळ येते, हे किती दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे एका घरात सुद्धा इंग्रज गेले पण ह्या विचारधारेमुळं घरात सुद्धा आज आपण पाहतोय ना, मुलगा म्हणतोय डॉल्बी पाहिजे आणि बाकीचे म्हणतायत पारंपरिक, कशाला पाहिजे हे?